नमस्कार, Nayan Marathi recipeमध्ये मी नयन सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आजची आपली रेसिपी काय आहे. तर आठवड्यातून प्रत्येकाच्याच घरी एकदा तरी होणारी भाजी म्हणजे वांग्याची भाजी. तर वांग्याचे बरेच प्रकार आहेत, त्यातलाच आज आपण एक प्रकार बघतोय, ते म्हणजे खारं वांग. अस्सल महाराष्ट्रीयन गावरान पद्धतीने खारं वांग कसं बनवायचं याची आज आपण रेसिपी बघतोय. रेसिपी करायला अगदी सोपी आहे आणि घरगुती साहित्यात आपण करू शकतो. ज्यावेळी आपल्याला असं वाटतं ना की झणझणीत काहीतरी खावं, त्यावेळेस तुम्ही ही वांग्याची भाजी नक्कीच ट्राय करू शकता, खूप छान लागते. तर वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करू. पण त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या Nayan Marathi recipeला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील जे घंटीचं बटन आहे ते दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन्स येतात ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील.
आज आपण खारं वांग बनवतोय, तर त्यासाठी मी इथं गावरान वांगे घेतलेत. बाजारात बऱ्याच प्रकारचे वांगे उपलब्ध असतात, पण खारं वांग बनवण्यासाठी हे गावरान पद्धतीचे जे वांगे मिळतात तेच वांगे शक्यतो घ्यायचे, कारण जांभळ्या पद्धतीचे वांगे असतात ते वांगे थोडेसे मिळमिळीत लागतात, त्यामुळे आपण हे आणि खारं वांग हे झणझणीत असतं, त्यामुळे आपण हे गावरान पद्धतीचे वांगे इथं वापरतोय. तर हे वांगे मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि याचे काटे काढून देठ कट करून घेतलं आणि या पद्धतीने चार भागात मी कट करून घेतले. अशा पद्धतीने आपण जर कट केले तर आपली आतली कीडही लक्षात येते आणि आपल्याला जो मसाला भरायचा आहे त्याला आपल्याला सोपं जातं. वांगे कट करून घेतले आणि हे पाण्यात टाकले आणि पाण्यात थोडंसं मीठ घालायचं म्हणजे आपले वांगे काळे पडत नाही. आता खाऱ्या वांग्याचा जो आपण मसाला बनवणार आहे त्यासाठी आपण साहित्य काय घेतले हे बघू. हे वांगं आपण हिरव्या वाटणातलं बनवणार आहे, त्यामुळे मी इथं हिरव्या मिरच्या घेतल्यात. खोबरं कापून घेतलंय, अर्धी वाटी साधारण हे खोबरं असेल, तुम्ही किसूनही घेऊ शकता. लसूण घेतलाय, आलं घेतलं, साधारण एक इंचाचा आल्याचा तुकडा असेल, कढीपत्त्याची पाच ते सहा पानं घेतली आणि साधारण शंभर ग्रॅम हे शेंगदाणे असतील. तर कच्चे घेतले आपण, हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. दोन चमचे मी इथं पांढरे तीळ घेतलेत, चवीनुसार मीठ घेतलंय आणि साधारण एक ते दीड चमचा इथं धने पावडर घेतली आणि कोथिंबीर घेतली. इथं मी काही कोथिंबीर ही वाटणासाठी घालणार आहे आणि काही कोथिंबीर आपण फोडणीसाठी वापरणार आहे. साहित्य घेतले हे चार ते पाच माणसांना पुरेल इतकं आपण साहित्य घेतलंय. आणि तुम्ही हे लाल मिरच्याही वापरू शकतात, हिरव्या मिरच्यांऐवजी तुम्ही लाल तिखट म्हणा किंवा लाल मिरच्याही वापरू शकता. शेंगदाणे आपण कच्चे घेतले, त्यामुळे आपण आता भाजून हे बारीक करून घेणार आहे आणि खोबरं इथं आपण भाजून घेणार आहे आणि जे पांढरे तीळ घेतले हेही आपण भाजून घेतोय. शेंगदाणे भाजण्यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवली. कढई छान गरम झाली, त्यानंतर आपण शेंगदाणे घालू. हे शेंगदाणे मी स्वच्छ निवडून घेतलेत. आता हे आपण बारीक गॅसवर भाजून घेणार आहे. बारीक गॅसवर भाजवले भाजले की आपले शेंगदाणे कुरकुरीत होतात आणि आपल्या वांग्याला टेस्टही छान येते.
साधारण एक दोन ते तीन मिनिटानंतर आपले शेंगदाणे छान भाजून झाले. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊ, थंड करायला ठेवू आणि त्यानंतर आपण यात खोबरं भाजून घेतोय. त्यानंतर खोबरं भाजून घेतोय. मी इथं खोबरं कापूनच घेतलं, तुम्ही किसून घेतलं तरी चालेल. किसून घेतलं तर भाजायला आपला थोडासा वेळही कमी लागतो. माझ्याकडे कापलेलं खोबरं होतं म्हणून मी अशा पद्धतीने आपलं खोबरं भाजून झालंय. तर हे मसाले मी इथं खोबरं आणि शेंगदाणे मी इथं कोरडेच भाजून घेतलेत, तेल टाकायची गरज नाही. आणि तुम्हाला वाटलं तर थोडंसं तेल टाकून तुम्ही भाजू शकता. त्यानंतर आपण जे दोन चमचे पांढरे तीळ घेतले ते इथं भाजून घेऊ. मी गॅस इथं बंद केलाय, गरम कढईमध्येच आपण हे भाजून घेणार आहे. तर आता आपण वाटण बनवतोय, त्यासाठी मी एक इथं मिक्सरचं भांडं घेतलंय आणि आपण जे शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलंय ते आपण बारीक करून घेणार आहे. पण आपण बारीक करताना आधी खोबरं बारीक करायचंय, कारण शेंगदाण्यामध्ये मॉइश्चर असतं आणि शेंगदाणे आधी टाकले की आपलं खोबरं बारीक होत नाही. त्यामुळे मी आधी इथं खोबरं बारीक करून घेते. खोबरं मी इथं बारीक करून घेतलंय, पण थोडंसं जाडसर ठेवलंय, कारण आपण शेंगदाणे आणि पांढरे तीळ यातच बारीक करणार आहे, त्यामुळे शेंगदाण्याबरोबर खोबरंही थोडंसं बारीक होईल. नंतर यातच आपण हिरव्या मिरच्या बारीक करून घेणार आहे, लसूणही यातच बारीक करणार आहे. सगळं एकत्र बारीक केलं की आपला मसाला एकजीव होतो आणि वांग्यात त्याची टेस्टही चांगली येते. मीठही आपण यातच घालतोय. त्यानंतर आपण धने पावडर यातच टाकून घेतली आणि थोडीशी कोथिंबीर मी इथं वाटण्यासाठी घालणार आहे. हे सगळं आपण एकत्रच बारीक करून घेणार आहे. या पद्धतीने आपण मिक्सरला हे वाटण तयार करून घेतलंय. या वाटणात आपण पाणी घातलेलं नाही, कोरडंच फिरून घेतलंय. तुम्ही बघू शकता थोडंसं असं रवाळ आपण इथं बारीक करून घेतलंय. तर अर्धा चमचा मी इथं हळद यातच टाकून घेतली आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि हे आपलं वाटण आपण वांग्यात भरून घेणार आहे. काही कोथिंबीर मी इथं कापून घेतली आणि थोडीशी यात घालून घेणार आहे आणि उरलेली काही कोथिंबीर आपण फोडणीसाठी ठेवतोय आणि मिक्स करून घ्यायचं. तर हे वाटण आता आपण वांग्यामध्ये भरून घेऊ. तर या पद्धतीने आपण वांग्याचे चार भाग केलेत, त्यात हे वाटण असं भरून घ्यायचं.
जेवढं बसेल त्या तेवढंच यात घालायचं. या पद्धतीने आपण सगळे वांगे भरून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलाय आणि जो राहिलेला मसाला शिल्लक आहे आपला जे वाटण ते आपण फोडणीमध्ये टाकणार आहे. तुम्हाला जर हिरव्या वाटणातलं करायचं नसेल, म्हणजे हिरव्या मिरच्या तुम्ही वा-, वापरणार नसेल, लाल तिखट घेतलं तर तुम्ही या मसाल्यातच इथं लाल तिखट टाकून घ्यायचं, म्हणजे ते वांग्यात आतपर्यंत जातं आणि त्याची चवही छान लागते. त्यानंतर आपण आता फोडणी देतोय. आता आपण फोडणीसाठी एक कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली, त्यात आपण तेल घालतोय. खाऱ्या वांग्याला तेल थोडंसं जास्तच लागतं, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल गरम झालंय, यात आपण घालतोय जिरे आणि थोडासा हिंग घालतोय, कढीपत्ता, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घाल. आता आपण मसाला भरलेले वांगे यात टाकून घेतोय. आणि थोडेसे वर खाली करून घ्यायचे आणि राहिलेले जे मसाला आहे तोही आपण यातच घालून घेणार आहे. मी इथं मसाला थोडासा जास्तच बनवलाय, तुम्हाला कमी पाहिजे असेल तर तुम्ही साहित्य थोडंसं कमी केलं तरी चालेल. आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचंय. मसाला आपला परतून झालाय, यात आपण आता गरम पाणी घालणार आहे. तर तुमचं माणसांचं प्रमाण किती यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवायचंय. वांग्याला खूप जास्त पाणी घालायचं नाही.
आता आपण ही फोडणी कढईत दिली, पण हे मी आता कुकरला एक शिट्टी काढून ही वांगे शिजवून घेणार आहे. कारण कधी कधी काय होतं, वांगे आपले शिजत नाही, आपण फ्रीजमध्ये वांगे ठेवतो आणि ते घाईच्या वेळेस शिजत नाही. तर त्यामुळे मी इथं काय करणार आहे, हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं कढईत याची फोडणी दिली, पण मी आता यानंतर याची कुकरला एक शिट्टी काढून घेणार आहे. एक ते दोन दोन शिट्ट्यांमध्ये आपलं वांग छान शिजतं आणि आपला वेळही वाचतो. त्यामुळे आता हे मी कुकरमध्ये टाकणार आहे. तर या पद्धतीने मी कढईतली फोडणी यात कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतली आणि कुकर कुकरला आपण दोन शिट्ट्या काढून घेणार आहे मध्यम गॅसवर. तुम्ही कढईत वांगे शिजून घेऊ शकता, पण वेळ वाचावा म्हणून मी इथं कुकरमध्ये टाकले. या पद्धतीने आपलं झणझणीत असं हिरव्या वाटणातलं खारं वांग तयार झालंय. मी इथं कुकरला एक शिट्टी काढून जी वाफ आहे ती पूर्ण जिरल्यानंतर कुकरचं झाकण काढलं. आपलं वांग मौसूत असं शिजलंय. तुम्ही कुकरलाही करू शकता किंवा कढईतही शिजवून घेऊ शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. अगदी झणझणीत हे वांग आपलं तयार झालंय. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.